खासदार सुप्रिया सुळेंच्या निलंबनावर अजित पवार म्हणाले, कुठल्या तरी नियमाचा. संसदेचे हिवाळी अधिवेशन यंदा फारच गाजले. काही युवकांनी थेट लोकसभेत केलेल्या घुसखोरीवरून सरकारला धारेवर धरणाऱ्या विरोधकांवर सरकारने निलंबनाची कारवाई केली. निलंबन केलेल्या खासदारांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट खासदार सुप्रिया सुळे यांचाही समावेश आहे. सुप्रिया सुळेंच्या निलंबनावर मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली. ते पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. फक्त सुप्रिया सुळेंचं निलंबन झालं नाही, अनेक खासदारांचं निलंबन झालेलं आहे. जेव्हा खासदार किंवा आमदार विधिमंडळात, लोकसभेत आणि राज्यसभेत काम करत असतात त्यावेळी कुठल्या तरी नियमाचा भंग झाल्यास त्याप्रमाणे कारवाई केली जाते. त्यानुसारच निलंबनाची कारवाई झालेली आपण पाहिलेली आहे. जवळपास दीडशे खासदारांचं निलंबन झाल्याबद्दल विचारलं असता अजित पवार म्हणाले, तिथे काय घडलं हे मला माहीत नाही. विधानसभेत काय घडलं हे मला विचारलं असतं तर मी सांगितलं असतं. माझ्या माहितीप्रमाणे संसदेत उपराष्ट्रपतींचा अपमान करण्यात आलेला आहे. उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा कुठल्याही राज्याचे मुख्यमंत्री असतील, ही महत्त्वाची पदं आहेत. एवढ्या मोठ्या भारतात लोकशाही पद्धतीने निवडून गेलेले ते लोक असतात, ते आपलं काम योग्य पद्धतीनं करत असतात. कारण ज्यावेळी एवढा मोठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहतो आणि त्यांच्या विचारांच्या लोकांना निवडून देतो, याचा अर्थ त्यांना कुठेतरी जनाधार मिळवलेला असतो. उपराष्ट्रपतीही अतिशय व्यवस्थितपणे आपलं काम करत पार पाडत असतात. असं असताना तिथे काही घटना घडली, त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई झाली. Bureau report, S B N Marathi, Pune.